हाय, हॅलो, नमस्कार. तर आम्ही आलो मगाशी कुरिअर देऊन. तर कुरिअरचा व्हिडिओ आमच्या साथीताईचा आहे, तो बघा तुम्ही किती बॉक्स घेऊन गेलो होतो आम्ही. तर आत्ता काय काम चाललंय बघा आमचं. बाई, काय झालं?
बटाटे खिसते. काय नाही झालं.
वेपर्सची ऑर्डर आली आम्हाला. चालू आहे बघा आमचं मस्तपैकी. एकाला झोपेतून उठून आणल्यावर बसले. चहा मागितला त्यांनी मला कोरा.
मीठ टाकून दिला, मीठ मीठ.
जाग्या होत्या ना जराशा म्हणून.
आणि स्वतः नशेत आहे इन्स्टाच्या.
हीच काहीतरी बघत होती.
इन्स्टाच्या नशेत आहेत ती नुसतं.
इन्स्टाच बघत होती ती इन्स्टाची.
मला चहा करायला सांगितलं. आम्ही विचारलं दुधाचा पाहिजे का, तर ही काय म्हणली?
मीठ सांगितलं होतं का टाकायला? कुणी आगो काम सांग, चहा सांगितलं कोरा, मीठ सांगितलं होतं आम्ही टाक म्हणून.
बघा, द्या ते द्यांवर अशा उलट्या बॉम्ब आहेत. कसं करायचं माणसाने सांगा.
तुला मागशील का चहा? मागशील का चहा?
अगं, अजून तसाच ठेवलाय, चहाच पिला नाही.
चहाच नाही प्यायचा मला.
<laughs> पिसा ते ताई, बरं पी जाऊ दे.
होत चहा प्यायचा बंद.
तर काही नाही, साखर थोडस चिमटभर मीठ टाकलं होतं, तिथे जरा जास्त.
तिथं मीठ सांगते खाऊ नका म्हणून आणि भाज्यात मीठ टाकून देते. भाज्यात असल्या तर खराट मीठ खात होत्या दोघी पण.
ए गप्प आहे.
दोघींच्या बी भाज्या देते, मला भाजी आवडत नव्हती.
मला मीठ आवडतं, पण मी बाकीच्यांना खायला आग्रह करत नाही.
लय मीठ, लय मीठ.
खरंच नाही.
आता आता दोघी पण आणि तर ताई पण मीठ कमी आले. आता हे वरच थोडं एखाद्या वेळेला ती काय चहात देते टाकून आम्हाला. काय हसता?
काय नाही होत त्याला. खिसा खिसा, वेपर दाखवा कसे झालेत पातेल्यातले थोडे हातात घेऊन. हा, हे बघ, असे मस्त झालेत. कसे दाखवते.
बरं, असं दाखव.
हा, हे बघा, असे झालेत छानपैकी वेपर्स. हा, तर टाका ऑर्डर मग पटापटा पटा आणि आपल्याकडे भेटतो बरं का, आहे का नाही?
हो, भेटतो भेटतो.
हा, काळं तिखट, लाल तिखट भेटतो. बाकी तर आहे सगळं, साबुदाणा चकली वगैरे सगळं आहे. तर कुणाला हवं असेल तर कॉन्टॅक्ट करा मग.
कमेंट करा, कमेंट करून सांगा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ कसे वाटते सांगा बरं का कमेंट करून.
उषाताईला कमेंट की नका चहा पाजू त्यांना, बरं पाजला तर बरं झालं, मीठ टाकून पाजला, लगेच कमेंट येईल.
लगेच ना.
हा.
व्हिडिओ जाईल नाही.
का जाई नाही?
जगू देणार नाही.
किती घ्यायला बघू.
होय सिद्धी.
22.
सिद्धी.
मग जातोय की हळूहळू थांबायचं.
नाही, इथं नाही गेलं.
अगं जात आहे का तिथे?
नाही, जाय नाही.
अगं येतंय किती ते.
अगं ते तर कुठे कुठे थांबली तू मला सांग.
कसं पोरांना तर काय काम सांग.
खिडकीत कोपऱ्यात हा, तिथंच येतो ग.
तिथंच येतं ग 5G. आम्ही तर गेट बसवल्यापासून इथं 5G पण येईना बघा.
तुम्ही कंपाऊंड करून घ्या की अजून.
मागाशी स्वातीताई बाटल्या घेऊन आली, म्हणते असलं मला अजिबात आवडत नाही. कशा तरी बाटल्या आत ठेवल्या.
ना, मला आवडतच नाही हो, असं मोकळं ढोकळायला लागतं.
आणि
पटकन आले की गेले. हे काय, इथं गेट उघडा, तिथं गेट उघडा, त्यात शिरा याच्यात.
आणि इथं इथं बाटल्या कशा तरी ठेवल्या आणि तिकडे गेली, तिथं कुलूप होतं.
पुण्यात आल्या का तारा झाली पुण्यात आल्या.
माझ्या तोंडाकडे बघत उभं राहिली.
मग काय करू?
बसवले आम्ही, इकडं पण बसवलंय.
उगा ते पे माया असं कोंबड्या कशा खुरड्यात कोणतो तशी तराई.
हा.